D J.
कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से छलकता प्यार, कुदरत ने बनाया।
D J.
कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से छलकता प्यार, कुदरत ने बनाया।
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला तर व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून ज्या बाजूला बेल आयकॉन आहे त्याला पण ऑल सेट करून टाका, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकायला सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे त्या मटेरियलला मी पासवर्ड दिलेला आहे, तर त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहायचं आहे. आणि जे काही मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथं आपण आपण सर्व मटेरियल जे काही डेली अपलोड करत असतो आणि जसे जे काही ॲप्स आहेत ते पण तुम्हाला तिथं भेटत असतात, त्यामुळे आपण टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. जे काही बीटमार्क आणि शेकी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे तुम्हाला, ते इथून इम्पोर्ट मारायचं आहे. अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात आधी अशा प्रकारे बीटमार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर बीटमार्कमध्ये मी अशा प्रकारे काहीशी तुम्हाला बीट लावून दिलेली आहे. आता याच्यात काय चेंजेस करायचं काय नाही, एकदम टॉप लेवल म्हणजे हाय लेवललाच तुम्हाला सांगून टाकलं व्हिडिओमध्ये. व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, पासवर्ड आहे लक्षात राहू द्या. तर सर्वात आधी काय करायचं, परीक्षावरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवरती व्हिडिओ करायचा आहे तुम्हाला ते फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे, वरती थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे आणि इथून फुल कॅप्शन एरियावरती क्लिक करायचं आहे. ते तुम्हाला पाच नंबरात दिसत काही विषय नाही. आणि पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचा आहे फोटोला, डबल परीक्षावरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवरती म्हणजे आता इथून वेगळा फोटो ॲड करायचा आहे कोणता पण, डबलवरती थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, इथून फुल कॅप्शन एरियावरती क्लिक करायचं, डबल पुढच्या बीटला जायचं आहे, याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होता आहे ते इथून कट मारायचं आहे आणि डबल परीक्षावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डबल दुसरा फोटो ॲड करायचा आहे, म्हणजे डबल वेगळा फोटो ॲड करायचा आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे आणि अशा प्रकारे जे काय आता टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, काही विषय नाही. आणि त्यानंतर मी काय करायचं तुम्हाला सांगतो. तर सर्वात आधी काय करतो मी, अशा प्रकारे जे काय आपले फोटो आहेत म्हणजे जे कोण मोबाईलचे फोटो आहेत आणि ते आपण ॲड करून घेतो, काही विषय नाही अशा प्रकारे. तर काहीसे फोटो तुम्हाला मी ॲड पण करून दाखवलेलेच आहेत. तर अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फोटो ॲड करून घेतो फटाफट भावनो आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्या पुढचे जे काही स्टेप आहे ते तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये सांगून टाकतो. तर सर्वात आधी मी काय करतो, जे काही फोटो आहेत आपले तर अशा प्रकारे मी सगळे फोटो ॲड करून घेतो.
तर फायनली भावानो आपले जे काही फोटो आहेत ते आपण शेवटपर्यंत ॲड केलेले आहे. तर आता आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथून बॅक यायचं आहे आणि जे काही शेक इफेक्ट मी दिलेलं आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. तर सर्वात आधी जे काही पहिल्या फोटोवरती इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे. खालती एका कोपऱ्यात तुम्हाला इफेक्टचं जे काही ऑप्शन येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं थ्री लाईनवर तीन ठिपके दिसतील त्यावर क्लिक करायचं आहे. इथून कॉपी इफेक्ट नाव येईल त्यावर क्लिक करायचं आहे. इथून बॅक यायचं आहे. आता आपल्याला बीट मार्कला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, इथला जे काय पहिला फोटो आहे आपला तर त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. डबल इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं थ्री लाईनवर म्हणजे तीन ठिपक्यावरती क्लिक केले की क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पेस्ट इफेक्टवर ये येईल नाव, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जे काय आता आपला इफेक्ट आहे ते पेस्ट होईल. तर त्यानंतर काय करायचं आहे, आता बघू शकता आपण या फोटोला हा इफेक्ट दिला आहे. थोडंसं बारीक करतो मी, तुम्हाला एकदम प्रॉपरपणे समजेल. तर आपण या फोटोला इफेक्ट दिलेला आहे. आता इथे म्हणजे इथं बारीक संपल्यानंतर इथे एक मोठा फोटो येईल, त्याला पण सोडून द्यायचा आहे आणि इथे एक डबल मोठा फोटो येईल, त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता त्यानंतर इथला बघू शकता इथं एक मोठा येईल, त्याला सोडून द्यायचा आहे आणि जे काही इकडला मोठा येईल त्याला हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, म्हणजे हे बारीक बारीक तसं सोडून द्या, त्याचा विशेष येत नाही या इफेक्टला. तर या मोठ्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथला एक म्हणजे तीन फोटो म्हणजे एक म्हणजे जे काही बारीक बारीक काही सोडून द्यायचे आहे आणि इथला जे काही मोठा फोटो येईल त्याला सोडून द्यायचं आहे आणि त्याच्या पुढच्या मोठ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल एक इथला मोठा फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढच्या जे काही मोठा फोटो आहे त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता त्यानंतर जे काही दुसरा फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे आणि डबल बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता बघू शकता तुम्हाला मी इथं सांगतो काही विषय नाही. तर या इफेक्टला म्हणजे या मो जे काही मोठा फोटो आहे याला आपण आधीचा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर इथला एक मोठा फोटो आहे याला सोडून दिलं होतं आपण, याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, बारीक बारीक संपल्यानंतर इथे एक मोठा येईल त्याला आपण आधीचा दिलेला आहे. इथे डबल इथे दोन बारीक संपल्यानंतर इथे एक मोठा येईल, याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा पेस्ट केल्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल होता इथून ओपन करायचं आहे. आता तिसऱ्या फोटोचा जे काही बारीक फोटो आहे तर त्यावरती क्लिक करायचं आणि त्याचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट करणं तुम्हाला मी आधी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर डबल बीट मार्कर आपल्याला ओपन करायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, इथे मधात बारीक बारीक जे काय दोन फोटो म्हणजे बारीक बारीक फोटो सोडले होते तर त्या बारीक बारीक फोटोला हा इफेक्ट आपण अप्लाय करायचा आहे. तर बघू शकता आपण या दोन जे काय बारीक फोटो आहेत त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर डबल इथं मोरी जे काय बारीक बारीक फोटो आहेत तिथले तर आपण याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथले जे काही तीन फोटो आहेत तर या तिन्ही फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. डबल पुढे जायचं आहे, इथं दोन बारीक बारीक फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता डबल याच्या पुढे तीन फोटो येईल त्याला पण आपण हा तिन्हीला तिन्ही फोटोला हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पेस्ट करून घेतो, काही विषय नाही. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आता आपल्याला ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता आता जे काय चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचा आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता तुम्हाला हा इफेक्ट कुठून कुठून पेस्ट करायचा आहे तो तुम्हाला सांगतो, काही विषय नाही. तर इथून बरोबर अठरा पॉईंट चारच्या बीटला यायचं आहे. इथून बरोबर नऊ फोटोला आपण हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मी करून दाखवतो, काही विषय नाही. हा पहिला झाला आहे आपला. तर आणि अशाच प्रकारे हा दुसरा फोटो पण झालेला आहे. हे तिसरा पण फोटो झालेला आहे. थोडंसं वेट करा. तिसरा फोटो झालेला आहे. हे चौथा फोटो झाला आहे आपला, काही विषय नाही. पाचवा फोटो झालेला आहे. हे सहावा फोटो झालेला आहे. तर सहावा झाल्यानंतर जे काही इथला सातवा फोटो म्हणजे जे काही आठवा फोटो होता वाटतं बहुतेक, त्याच्या पुढच्या पण फोटोला नवव्या पण फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजेच एकवीसच्या बीटपर्यंत हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. अठरा पॉईंट चारच्या बीटपासून एकवीसच्या बीटपर्यंत हा इफेक्टमध्ये जे काही फोटो आहेत तर त्यामधल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर बॅक यायचा आहे आणि डबल आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काय शेवटचा फोटोचा इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्काला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता एकवीसच्या बीटला जायचं आहे. आता आपल्याला डायरेक्ट कुठं थांबता न थांबता डायरेक्ट एकवीसच्या बीटला आल्यानंतर आता इथून जे काही शेवटपर्यंत जे काही फोटो आहेत तर ते सगळ्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता हे एकही पण फोटो सोडायचा नाही आणि कुठेही काहीच अडचण काही म्हणजे काहीच हे करायचं नाही आपल्याला. सर्व जे काही फोटो येतील तर एका एकानं सर्व फोटोला शेवटपर्यंत आता इथून आपण हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जे काय आपण अप्लाय पण मारून दाखवतो, काही विषय नाही अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपले काहीसे फोटो झालेलेच आहेत. तर आता ऐकून काहीसे राहिले आहेत ते पण तुम्हाला पेस्ट करून दाखवलेलं आहे. मी अशा प्रकारे दाखवत आहे, काही विषय नाही हो. फक्त व्हिडिओला कुठेही स्किप न करता बघितलं तर सगळं तुम्हाला समजेल. आता व्हिडिओ जर स्किप करत बघत असाल तर तुम्हाला पण समजण्यात पण अडचण येईल, काही विषय नाही. आता ते तुमच्या मनावर आहे. तर अशा प्रकारे जे काय आपण शेवटपर्यंत जे काय फोटो आहेत तर अशा प्रकारे आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. तर थोडंसं वेट करा बाबा नो. तर आपल्याला बाहेर भेटलं होतं, काही विषय नाही. तर एकवीसच्या बीटपासून शेवटपर्यंत तुम्ही ती पेस्ट आपला शेवटचा जे काही फोटो म्हणजे इफेक्ट होता ते एकवीसच्या बीटपासून जे काही कडेचे फोटो आहेत ते सर्व फोटोला ती इफेक्ट पेस्ट करायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टिंगला थांबायचं आहे. परत त्याच्यामध्ये क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला बॉर्डर दिली, ते बॉर्डर ॲड करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं लाईटिंगचं ऑप्शन तुम्हाला दोन नंबरला दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि ते स्क्रीनवरचे जे काही ऑप्शन आहे एक नंबरला त्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जे काही याचं बॅकग्राऊंड आहे ते निघून जाईल आणि साईडकडून जे काही बरोबर बॉर्डर आपली अशा प्रकारे लागून जाईल आणि शेवटपर्यंत आपण या बॉर्डरला वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आता आपला व्हिडिओ एकदम प्रॉपरपणाने रेडी झालेला आहे. तर वरी आता काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय आजचा व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टला चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. भेटू तर एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता काय करा, तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून टाकून टाका, म्हणजे जे काय मी आता पुढचा व्हिडिओ टाकला टाकल्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.